गॅस व पित्ताचा त्रास असणाऱ्यांसाठी आज मी विशेष करून मूग डाळीची पुरणपोळी बनवली आहे. मूग डाळीची पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे एक बाऊल मूग डाळ घेतलेली आहे. ही पुरणपोळी सात ते आठ लोकांसाठी होते. तुम्ही जर याच्यापेक्षा चार लोक असतील तर यामधले अर्धी डाळ घ्या. आता ही डाळ मी एक वाटी डाळ होती तर दीड वाटी पाणी घालून छान अशी दोन ते तीन शिट्टीमध्ये मी शिजवून घेतलेली आहे. डाळ अगदी छान बारीक शिजलेली आहे. आता ही व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर एक वाटी मूग डाळ घेतली होती, त्यासाठी पाऊण वाटी गूळ घेतला आहे. गूळ इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर गूळ घालून व्यवस्थित मी मिश्रण मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये वेलची पावडर, सुंठ आणि जायफळ घातलेला आहे. जायफळमुळे छान पोळी पचायला अगदी हलकी जाते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमचा पिठामध्ये उभा राहतोय तेव्हा समजायचं आहे आपलं पीठ झालेलं आहे. इथे मी गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ व हळद घालून पीठ मळून घेऊन एक तासाभरासाठी भिजत घातलं होतं. तर व्यवस्थित तेल लावून असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी माला भरायला घेत आहे. माला भरण्यासाठी एक छोटा गोळा घेतला आहे व आपण मोदकाला जशी पारी बनवतो तशी ही पारी बनवायची आहे. त्यानंतर कणकेच्या दुप्पट पुरणाचा गोळा घ्यायचा आहे व याच्यामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीनं हा गोळा भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा भरून घेतल्यानंतर अगदी छान असा हलक्या हाताने हा पुरणाचा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गोळा पिठामध्ये बुडवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इथे मी पोळपटला एक कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे, त्यामुळे पोळी आपली पोळपटला चिकटणार नाही व व्यवस्थित अशी लाटता येईल. यासाठी या याआधी देखील मी चॅनलवरती लाँग व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. अशा पद्धतीनं छान अशी पातळ पुरणपोळी मी लाटून घेतली. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित लाटली जाते, कुठेही फुटत नाही. त्यानंतर तवा गरम करून घेतला आणि त्यामध्ये पोळी घातलेली आहे, टाकलेली आहे. पोळी छान फुगायला लागली की वरून तेल घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे व व्यवस्थित अशी पोळी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी तेल घालून खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सुंदर मऊसूत लुसलुशीत अगदी छान अशी गव्हाची पुरणपोळी झालेली आहे. अशी पुरणपोळी तुम्ही नक्की ट्राय करा. ही पुरणपोळी अगदी पौष्टिक व अगदी सगळ्यांसाठी पचणारी आहे.